लाख रुपयाचा माल मारतो, तुम्ही भरून देसाल का?
तुम्ही भरून देणार का? पन्नास लाख रुपयाचे माल आणले आजच, ते भरून देणार आहे का?
गरीब लोकांना तुम्ही लुटता काय? आम्ही भेटत नाही काय नाही.
हात लावू नका मला.
आहे ना, गांधीला सांगितलं.
विक्रमगड नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने शहरातील गटारींवर व रस्त्यांवर अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्या भाजी व मासे विक्रेत्यांविरोधात अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात आली. या अचानक करण्यात आलेल्या कारवाईला स्थानिक भाजी विक्रेते व मासळी विक्रेत्यांनी तीव्र विरोध दर्शवत नगरपंचायत कर्मचाऱ्यांशी व अधिकाऱ्यांशी शाब्दिक वाद घातला. विक्रेत्यांचा आरोप आहे की कोणत्याही प्रकारची लेखी नोटीस अथवा पूर्वसूचना न देता अचानकपणे अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू करण्यात आली. त्यामुळे आपला उदरनिर्वाह धोक्यात येत असल्याचे सांगत विक्रेत्यांनी प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. परिस्थिती तणावपूर्ण झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मध्यस्थी करत तणाव नियंत्रणात आणला. या विक्रेत्यांनी पर्यायी जागेची व्यवस्था होईपर्यंत अतिक्रमण हटवू नये अशी ठाम मागणी केली. मात्र नगरपंचायत प्रशासनाने रस्त्यावर व गटारीवर बसून व्यवसाय करण्यास सक्त मनाई असल्याचे स्पष्ट केले. तसेच भविष्यात कोणतेही कुणीही रस्त्यावर किंवा गटारीवर अतिक्रमण करून व्यवसाय करताना आढळल्यास नगरपंचायत अधि अधिनियमानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी सक्त ताकीद देण्यात आली. दरम्यान कारवाई दरम्यान काही विक्रेत्यांनी स्टॉल लावण्यास विरोध केल्याने नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी संबंधित विक्रेत्यांचे साहित्य जप्त करून नगरपंचायत कार्यालयात नेले. या कारवाईमुळे विक्रेत्यांमध्ये नाराजीचे वातावरण असून प्रशासनाने तातडीने पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
जव्हार रोडचे आम्ही मच्छीवाले बोलतोय. दिले धडाधड. अरे ते थांबायला पण तयार नाही की आम्ही स्वतः सोडतो तरी थांब. ही पण त्यांची माणूस, तुम्ही पण फिरायला पाहिजे होतं ना त्यांच्या जोडीला. मतं मागायला तर तुम्ही येतात तर आम्ही तुम्हाला सहकार्य करतो ना प्रत्येक वेळेस. मग तुम्ही लोकांनी पण आम्हाला सहकार्य करायला पाहिजे.
पगार आले बस, जीवावर जातो साहेब.
हा, डायरेक्ट तुम्ही गाड्या आणता, भरून घेऊन जातात. कायदा तुमच्या हातात आहे का तुमच्या? तुम्हाला कळतं आम्हाला कायदा येत नाही. सगळे कायदे आम्हाला पण येतात. आम्हाला तुम्ही पहिले मार्केट बनवून द्या, आम्हाला नोटीस द्या तुम्ही.
मी आलो का भरायला? एकच जाऊ भाषा जरा व्यवस्थित वापर, हे लक्षात ठेव.
तुम्ही आमच्या मग ते सांगतो.
समज मी ओरडलो का तुझ्यावर?
मी
माझ्या ओरडत जाऊ नको माझ्यावर तू.
तुमच्या एकट्यावर
याचा दुकान तिकडे आहे, ह्यो इथं
हातवारे कशाला करतो?
लाख रुपयाचा माल मारतो, तुम्ही भरून देसाल का?
पन्नास लाख रुपयाचे माल आणले आजच, ते भरून देणार आहे का?
गरीब लोकांना तुम्ही लुटता काय? आम्ही भेटत नाही
हात लावू नका मला. हात नका लावू. मी लावतोय का?
घाबरा तुम्ही, आमच्यावर रक्त आहे. काय नाही, आमच्या पण फेकले.
हा आहे ना, गांधीला सांगितलं.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.